ठंडा करके खाव, शरद पवारांनी पलटावला फडणवीसांचा मोठा डाव. माढ्याची निवडणूक आता आणखी सोपी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकसभेच्या सर्व जागांवरील उमेदवारांचा निर्णय झाला आणि तो घोषित देखील झाला. महायुतीत पवार राष्ट्रवादीच्या वाट्याला 10 जागा आल्या आहेत, त्यातील 9 जाहीर झाल्या, परंतु माढा मतदारसंघातील एकमेव जागेवर उमेदवार घोषित करण्यात आलेला नाही. माढा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि मोहिते पाटील प्रचंड नाराज झाले. मोहिते पाटील यांच्याच शक्तीवर निंबाळकर निवडून आले होते, त्यामुळे यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजप उमेदवारी देईल असा सर्वांनाच विश्वास होता, परंतु तसे घडले नाही. अखेर मोहिते पाटील यांनी भाजपाकडे मागणी केली. त्यापूर्वीच धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघातून 2 फेरी पूर्ण केल्याही होत्या. मोहिते पाटील यांना भाजपने डावलल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले आणि त्यांनी तुतारीचा जयघोष केला. मोहिते पाटील यांनीही थोडा संयम राखत काहीही विधान केले नाही. दरम्यानच्या काळात त्यांनी गावभेट या नावाखाली मतदारसंघात फिरणे सुरूच ठेवले. जयसिंह मोहिते पाटील यांनी मात्र काहीही झाले तरी शरद पवार यांची तुतारी वाजवणारच असा निर्णय जाहीर केला. यामुळे कार्यकर्त्यात कमालीचा उत्साह निर्माण झाला. हे सगळे झाले तरी धैर्यशील मोहिते पाटील यांचा काहीच निर्णय होत नव्हता. त्यांचे चुलत बंधू रणजितसिंह मोहिते पाटील यांचा बंडखोरीला विरोध आहे, त्यामुळे हा महत्त्वाचा विषय रेंगाळून पडला. निंबाळकर यांची उमेदवारी बदलायला भाजप तयार नाही, परंतु मोहिते पाटील यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी सुरूच ठेवला होता. त्यांच्या वतीने शिष्टाई करण्यासाठी भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जात असलेले गिरीश महाजन देखील अकलूजला जाऊन आले. अर्थात त्याचा काही फायदा झाला नाही. त्यानंतरही देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. दरम्यानच्या काळात शरद पवार हे शांत होते. त्यांनी काहीही विधाने केली नाही आणि माढा मतदारसंघातील उमेदवारीही जाहीर केली नाही. या काळात मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्या भेटी सुरूच राहिल्या. काल आणि आज देखील अशा भेटी झाल्या. अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांचा आज पक्का निर्णय झाला असल्याची खात्रीलायक माहिती पुढे आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहे. शरद पवार देखील माढा लोकसभेसाठी मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत असून त्यांच्या उपस्थितीतच हा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. मोहिते पाटील कुटुंबियांनी आज 10 एप्रिल रोजी सकाळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पुण्यात भेट घेतली आहे. या भेटीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशाबाबत चर्चा करण्यात आली असून हा पक्षप्रवेश नेमका कधी करण्यात येईल या संदर्भात ही चर्चा झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे अकलूजमधील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल येथे 13 एप्रिल रोजी आयोजित कार्यक्रमात धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होईल आणि या पक्षप्रवेश सोहळ्याला विजयसिंह मोहिते पाटील, आणि जयसिंह मोहिते पाटीलही उपस्थित राहतील असेही सांगण्यात आले आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर या दोन मातब्बर घराण्याला गळाला लावण्याचे काम शरद पवारांकडून करण्यात आले आहे. आता शनिवारी 13 एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाल्यास त्याचवेळी शरद पवारांकडून त्यांच्या नावाची माढा लोकसभेसाठी उमेदवार म्हणून घोषणा करण्यात येईल अशी माहिती देण्यात येत आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामुळे माढ्यात आधीच अडचणीत असलेले रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी ही निवडणूक आता अधिक कठीण होणार आहे हे मात्र निश्चित.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.